नमस्कार मित्रांनो, dhanaji tech या यूट्यूब चॅनलवरती पुन्हा एकदा आपले मनापासून स्वागत आहे. मित्रांनो, सर्व राज्यातील शेतकऱ्यांना महत्त्वाची माहिती आहे. मित्रांनो, पंजाब डक यांनी आता पुढील पावसाचा येथे हवामानाचा येथे इशारा दाखवलेला आहे. तर मित्रांनो, यामध्ये तुम्ही येथे माहिती येथे वाचू शकता. सध्या राज्यात पावसाचा जोर कमी झाला आहे. अनेक भागात गेल्या 5 ते 4 दिवसापासून पावसानं धुमाकूळ घातला होता, पण आजपासून राज्यात विखुरलेल्या स्वरूपाचा भाग बदलत पाऊस पडणार असल्याची माहिती हवामान अभ्यासक पंजाबराव डक यांनी दिली आहे. आणि मित्रांनो, आजपासून राज्यात सर्वदूर पाऊस पडणार नाही, त्यामुळे शेतकऱ्यांनी 6 ऑक्टोंबरपर्यंत शेतातील सर्व कामे उरकून घ्यावीत, जसे सोयाबीन, उडीद याची काढणी करावी असं आवाहन डक यांनी केले आहे. त्यानंतर मित्रांनो, 6 ऑक्टोंबरपासून 9 ऑक्टोंबरपर्यंत राज्यात पुन्हा जोरदार पावसाची शक्यता वर्तवली आहे. तर यामध्ये पाहू शकता तुम्ही ऑक्टोंबर महिन्यात पावसाची स्थिती. 6 ऑक्टोंबर नंतर पुन्हा पावसाची सक्रियता वाढून 13 ऑक्टोंबरपर्यंत म्हणजे आठवडाभर महाराष्ट्रात पुन्हा मध्यम ते जोरदार पावसाची शक्यता जाणवत असल्याचे माणिकराव खुळे म्हणाले. ऑक्टोंबरच्या दुसऱ्या आठवड्यानंतर म्हणजे 16 ऑक्टोंबरनंतर मान्सून केव्हाही निरोप घेऊ शकतो. अर्थात मान्सून निघून गेला तरी चक्रीवादळाचा सीझन चालू होत असल्यामुळे ऑक्टोंबर महिन्याअखेर दरम्यानही महाराष्ट्रात पावसाची शक्यता नाकारत येत नसल्याने खुळे यांनी सांगितले आहे. तर मित्रांनो, अशा पद्धतीने तुम्ही येथे पाहू शकता. आता आजपासून म्हणजे पावसाचा जोर कमी झालेला आहे, तर ते 5 ऑक्टोंबरपर्यंत 6 ऑक्टोंबरपासून पुन्हा राज्यामध्ये येथे पावसाला सुरुवात होईल. आणि मित्रांनो, पुढे ऑक्टोंबर महिन्यात म्हणजे 16 तारखेपासून मान्सून येथे निरोप घेऊ शकतो, पण येथे चक्रीवादळाच्या सीझन चालू झाल्यामुळे येथे अवकाळी पावसाची शक्यता येथे सांगण्यात आलेली आहे. तर मित्रांनो, अशा पद्धतीने महत्त्वाची माहिती होती. माहिती जर आपल्याला आवडली असेल तर नक्की या व्हिडिओला लाईक करा आणि या चॅनलला आता सबस्क्राईब करा. जय हिंद, जय महाराष्ट्र.